पावसाळ्यात असे गरमागरम कुरकुरीत भजी आणि सोबत कटिंग चहा, म्हणूनच आज आपण कुरकुरीत बटाटा भजी बनवतोय. अगदी घरच्या घरी जसे आपल्याला गाड्यावर मिळतात ना चहाच्या टपरीवर, अगदी तसेच कुरकुरीत भजी आज आपण बनवणार आहोत. चला सुरुवात करूया. बटाट्याची भजी बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे 5 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि पाण्यात घालून ठेवलेत, म्हणजे कसं बटाटे लालसर होणार नाहीत म्हणून. आता हे बटाटे आपण किसणीवरती पहिल्यांदा किसून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला भजी कुरकुरीत असे एकसारखे बनवता येतील म्हणून. ओला बटाटा किसणीवरती किसताना सावकाश किसायचा आहे, कारण बटाटा ओला असतो, सटकतो आणि मग आपल्याला किसणीची जी धार असते ती लागू शकते, म्हणून सावकाश असं किसून घ्यायचं. अशाच प्रकारे मी सर्व बटाटे किसून घेतलेले आहेत आणि तो बटाट्याचा किस मी बाउलमध्ये पाण्यात ठेवलेला आहे. छान स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतला. आता भजी कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला एक स्टेप करायची आहे, ती म्हणजे आपल्याला हे संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे गाळणीवरती जे बटाट्याच्या किसामध्ये आहे, कारण कसं जर पाणी व्यवस्थित निघालं गेलं तर बटाट्याचे हे जो किस आहे ना तो असा छान मोकळा होतो आणि मग आपल्याला एक्स्ट्राचं पाणी भज्यामध्ये घालायची आवश्यकता लागत नाही आणि भजी छान कुरकुरीत तयार होतात. हे संपूर्ण पाणी असं काढून घ्यायचं, बटाटे छान असे नितळवून घ्यायचे. हे पहा अशा प्रकारे. आता हे थोडा वेळ बाजूला ठेवले तोपर्यंत बाकीची तयारी करून घ्यायची. इथे मी मध्यम आकाराचे 2 कांदे असे उभे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. त्याचसोबत आपण थोडी कोथिंबीर घेणार आहोत. कोथिंबीर थोडी जास्त घालायची म्हणजे भजी छान होतात आणि चव पण छान लागते. इथे मी त्यासोबत आपण इथे आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे, ओबडधोबड असा, तो पण आपण वापरणार आहोत. आता एक भांडं घेतलं आहे, यामध्ये पहिल्यांदा कांदा आपण मोकळा करून घ्यायचा आहे. चिरलेला कांदा असं पाकळी पाकळी मोकळी करून घ्यायची. आपण कांदा भजी करताना कसं मोकळे करून घेतो कांद्याच्या पाकळ्या, त्याप्रमाणे चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. थोडी काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे, रंग छान यावा भजीला म्हणून. आता हे छान मिक्स करून घेऊया. कांद्याला छान पाणी सुटणार, त्याच्यातच आपण शक्य तितकं पीठ घालून मिश्रण बनवून घेणार आहोत. आता यामध्ये बाकीचं खरडा घालून घेते. 1.5 चमचा खरडा घातलेला आहे. कोथिंबीर जी आपण घेतली होती ती पण घालून आता सुके मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद घातली आहे, धणा जिरा पावडर घातली आहे चमचाभर आणि पाव चमचा इतका आपण हिंग पण घालून घेऊया. छान स्वाद लागतो भज्यामध्ये. हिंग घालून झाले. आता थोडासा आपण ओवा हातावर असा चुरून घालायचा, छान स्वाद येतो भजीमध्ये. आता सर्व हे साहित्य आपण चमच्याने मिक्स करून घेऊया आणि जे पाणी सुटेल त्या पाण्यातच आपल्याला सर्व पीठ भिजवून घ्यायचं आहे. बटाट्याचा किस जो आपण ठेवला होता चाळणीवरती तो घालून घेते संपूर्ण असा. जर एक्स्ट्राचं पाणी वाटत असेल आहे असं तर ते पण छान नितळवून घ्यायचं आणि आता हाताने छान मिक्स करून घेऊया. संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि नंतर मग आपण यामध्ये पीठ घालायचं आहे. अगोदर पीठ घालायची घाई करायची नाही, छान मिक्स करून घ्यायचं. मला थोडं लाल तिखट कमी वाटतंय म्हणून थोडं अजून काश्मीरी मिरची पावडर घालून घेते, म्हणजे आपले भजी छान लालसर असे तयार होतील, जसे गाड्यावर मिळतात ना तसे. छान मिक्स करून घेऊया. वाटीभर बेसन घेतलंय, चाळून घ्यायचं बेसन आणि छान असं थोडं थोडं मिक्स करायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो. एकदा सर्व बेसन घालायचं नाही. हे पहा, मी पण थोडं थोडं घालते कारण आपण इथे बटाटा वापरलेला आहे, फक्त कांदा नाही आहे. मिश्रण पातळ होऊ शकतं म्हणून आपण थोडं थोडं असं पीठ घालायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज पण येतो. बटाटा कसं आपण किसून घेतलेला आहे ना, त्याच्यामुळे पातळ होण्याचं मिश्रण चान्सेस असतात, म्हणून आपण ही काळजी घ्यायची. थोडं थोडं पीठ घालून मिश्रण असं बनवून घ्यायचं आणि मिश्रण बनवण्यापूर्वीच आपण तेल थोडं गरम करायला ठेवायचं, म्हणजे कसं तोपर्यंत मिश्रण तयार होईपर्यंत तेल पण गरम होतं. हे पहा, मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे अगोदरच आणि तेलाला असे बुडबुडे यायला लागले म्हणजे आपल्याला कळतं की तेल गरम झालं आहे. मग आपण यामध्ये भजी सोडून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे सावकाश सोडायचे, तेल गरम असतं त्यामुळे छोटे छोटे भजी सोडून घ्यायचे. खेकडा भजी तयार होतात तसेच हे देखील बटाट्याची भजी तयार होतात, कारण आपण बटाटा छान किसून घेतलेला आहे. हे पहा, भजी थोडे सेट झाले तेलामध्ये की नंतरच आपण झारा लावायचा भज्यांना आणि असे छान कुरकुरीत भजी तळून घ्यायचे.